बघा, मुंबईवरून कोल्हापूरला जाणारी बस सरासरी वेगाने 9 तासात प्रवास पूर्ण करते. जर प्रवास 6 तासातच पूर्ण करावयाचा झाल्यास बसचा वेग कितीने वाढवावा? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, ही जी बस आहे, गणित म्हणते की मुंबई ते कोल्हापूर काही सरासरी वेगानं 9 तासात प्रवास पूर्ण करते. हे 9 तास म्हणजे काय? वेळ. इथं तिचा वेग 60 किलोमीटर प्रति तास आहे असं गृहीत धरा. हा तिचा वेग, हा गुणाकार 540, अर्थात हे आहे अंतर, डिस्टन्स. आता हे 540 किलोमीटर अंतर जर का किंवा हा प्रवास, हे अंतर जर का 6 तासातच कापावयाचं झालं तर त्या बसचा वेग किती किलोमीटरने वाढवावा? म्हणून हे अंतर 540 किती तासात कापावायचं तर 6 तासात. म्हणून हा भाग लेकरांनो 90 न जातो. जेव्हा गाडीचा प्रतितास वेग 90 किलोमीटर असेल तेव्हा हे अंतर 6 तासात कापलं जाणार आहे. म्हणून जो प्रश्न विचारला की बसचा वेग कितीने वाढवावा, लेकरांनो नवीन वेग म्हणजे हे उत्तर 90 किलोमीटर प्रति तास. पूर्वीचा वेग, पूर्वीचा जो आम्ही इथं गृहीत धरला 60 किलोमीटर प्रति तास, ही वजाबाकी म्हणजे आपल्या प्रश्नाचं काय उत्तर, अर्थात 30 किलोमीटर प्रति तास, अर्थातच वाढवावा लागणारा वेग 30 किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.